भारतीय सशस्त्र दलांनी पाकिस्तानच्या हद्दीतल्या दहशतवादी तळांना उद्ध्वस्त करण्यासाठी केलेल्या ऑपरेशन सिंदूरबद्दल सर्वसामान्य नागरिकांनी समाधान आहे. पाकिस्तानच्या आगळीकीला भारतानं तोडीस तोड उत्तर दिलं. सुरक्षा दलं आणि सरकारच्या पाठीशी संपूर्ण देश ठामपणे उभा आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे.
पाकिस्तानी सैन्यानी ज्या पद्धतीने अतिशय भेकडासारखे हल्ले केलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय वाईट पद्धतीने अतिरेक्यांनी केलेला हल्ला हा खूप मी म्हणेन लांछनास्पद असा होता. त्याला बरोबर उत्तर दिलं गेलेलं आहे आपल्या सरकार आणि सैन्याकडून आणि आम्हाला अतिशय सुरक्षित वाटतं या सगळ्यामुळे. सगळ्यात महत्त्वाचं जे वारंवार जे भीती दाखवली जात होती परमाणू हल्ल्याची, या सगळ्यांमध्ये सुद्धा आपला देश, आपलं सैन्य कशा प्रकारे उभं राहू शकतं याचा प्रत्यय या ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने आम्हाला सगळ्यांना आलेला आहे आणि आम्ही सगळेजण नागरिक सरकार आणि सैन्य यांच्या बरोबर आहोत.
आपलं व्यवस्थित पोलादी अशा प्रकारचे इरादे असलेलं सरकार आणि त्यांना असलेली सैनिकांची पूर्ण साथ, या दोन गोष्टी प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा अशी आहेत. हे अतिशय उत्तम कार्य झालेलं आहे.
आपले जे माननीय नरेंद्र मोदीजी आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत आणि आपली जी इंडियन आर्मी आहे, तिन्ही दलं आहेत, तर या तिन्ही दलांनी त्याला दिलेलं सडेतोड सडेतोड उत्तर हे फार अभिमानास्पद आहे. कारण कुठंतरी त्या आतंकवादीला आतंकवाद्यांना शिक्षा देणं किंवा तो संपवणं हे गरजेचं होतं.
जे आपलं भारत सरकार, पंतप्रधान मोदीजी आणि तिन्ही सेना यांच्याकडून जे प्रत्युत्तर दिलं जातं आहे ते अतिशय अभिमानास्पद आहे. आणि हे जे ऑपरेशन सिंदूर आहे त्याबद्दलसुद्धा आम्हाला अभिमान वाटतो की ह्या प्रकारेच पाकिस्तानातल्या आतंकवादाला पुरेपूर सडेतोड उत्तर दिलं पाहिजे आणि त्याचा खात्मा केला पाहिजे.